पाकिस्तान शरण आलंय तर क्रिकेट कसलं? राऊतांचा सवाल, शेलारांचं प्रत्युत्तर. संजय राऊत आणि आशिष शेलार यांच्यात पुन्हा एकदा राजकीय वाद सुरू झाला आहे. संजय राऊत यांनी I C सीचे अध्यक्ष जय शहा यांच्यावर भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्यासाठी दुबईत उपस्थित राहिल्याबद्दल टीका केली. त्यांनी गुजरात आणि राजस्थानमधून होणाऱ्या ऑनलाईन सट्टेबाजीचा मुद्दा उपस्थित केला आणि याला प्रत्युत्तर देताना आशिष शेलार यांनी राऊत यांच्या भावाच्या निवडीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ऑपरेशन सिंदूर संपले नसताना पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळणे देशाला मान्य नाही, असं शेलार यांनी म्हटलं होतं. पाकिस्तान शरण आले ना, मग क्रिकेट कसलं? तुम्ही क्रिकेटमध्ये का शरण जाताय त्यांना, असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केला आहे. केंद्रीय पातळीवरून भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतीही द्विपक्षीय मॅच होणार नाही आणि ही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली आहे. बहुउद्देशीय स्पर्धांमध्ये भारतानं खेळू नये ही भूमिका खेळाडू आणि खेळावर प्रेम करणाऱ्यांवर जाचक ठरू शकते. त्यामुळे केंद्राने आवश्यक ती भूमिका घेतलेली आहे. दरम्यान rajthackeray यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतली. गणेशोत्सव काळात शाळा कॉलेजांच्या परीक्षा पुढे ढकलण्याच्या मागणीसाठी ही भेट झाली आणि या भेटीमुळे rajthackeray आणि शेलार यांच्या मैत्रीचा नवा अध्याय सुरू झाल्याची चर्चा आहे. अमित ठाकरे यांनी rajthackeray आणि शेलार हे जुने मित्र असल्याचं सांगितलं आहे.
नये यासाठी म्हणून संजय राऊतांनी सुद्धा एक पत्र दिलेलं आहे की आता ऑपरेशन सिंदूर झालेलं आहे, पाकिस्तानने जो हल्ला केला त्यानंतर ही मॅच होऊ नये अशी एक त्यांची भावना आहे.
प्रधानमंत्र्यांना
त्यांनी पत्र लिहिलेलं आहे तसं.
प्रधानमंत्र्यांना
मुळामध्ये भूमिका केंद्रीय पातळीवरनं स्पष्ट झालेली आहे. भारत आणि पाकिस्तान द्विदेशीय कुठलीही मॅच होणार नाही. द्विदेशीय कुठलीही सामना मालिका होणार नाही. बहुदेशीय स्पर्धा ज्या असतात त्यामध्ये भारताने खेळू नये ही भूमिका भारत, भारताचे खेळाडू आणि खेळावर प्रेम करणं यांच्यावर जाचक राहील आणि म्हणून बहुदेशीय स्पर्धेमध्ये भारत खेळणं हे खेळाडू, आंतरराष्ट्रीय संबंध, भारतीय नागरिक आणि खेळावर प्रेम करणारे यांना आवश्यक तीच भूमिका केंद्राने घेतली.
मिनिटं सर.
संजय राऊत म्हणतात, मोदी शहा असेपर्यंत कुठल्याही निवडणुका स्वच्छ वातावरणात होणार नाही.
ते स्वतः कुठले निवडले आणि त्यांचा भाऊ कुठून निवडून आला ते सांगाव ना. त्यांचा भाऊ मोदी शहांच्याच सरकारच्या काळात निवडून आला आहे आणि जर स्वतःचा भाऊ अस्वच्छ पद्धतीने निवडून आला असेल तर त्यांनी स्पष्टपणे त्याला राजीनामा द्यायला सांगावं. स्वतःच्या भावाचा पहिला राजीनामा त्यांनी घ्यावा आणि मग व्यवस्था पंतप्रधान, गृहमंत्री यांच्यावर बोलावं. स्वतःचा तो बाब्या, दुसराचा तो कार्ट्या ही मनोवृत्ती म्हणजे संजय राऊत आहे.
एक शिष्टमंडळ तुम्हाला भेटलो, त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुमची स्वतंत्र पण बैठक घेतली.
म-, मनविसे आणि अमित ठाकरे यांचे पदाधिकारी वेळ घेऊन आज मला भेटायला आले होते. स्वाभाविकता त्यांनी त्यांचं निवेदन सुद्धा दिलंय. त्यांनी एक मागणी ठेवली आहे, जी मागणी एका अर्थाने सर्वात प्रथम राज्य महोत्सव गणेशोत्सव घोषित केल्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला आणि बरोबरीने विविध महाविद्यालय, विविध शाळा, विविध कौशल्य विकास केंद्र आणि काही विद्यापीठातल्या परीक्षा या या काळामध्ये असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. हे दहा दिवस जे गणेशोत्सवाचे आहेत यामध्ये आपण अपेक्षाही करतो आणि लोकही त्यामध्ये सहभागी होत असतात आणि मग या काळामध्ये सार्वजनिक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम, मिरवणुका, विसर्जन, विविध धार्मिक कार्यक्रमही होत असतात. त्यामुळे त्या काळात विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी सुद्धा काही अडचणी निर्माण होऊ नये, रहदारीमध्ये दिरंगाई होऊ नये किंवा अन्य असुविधा होऊ नयेत, म्हणून या सगळ्या काळात सुद्धा परीक्षा नसल्या तर बऱ्या किंवा परीक्षा नकोच अशी त्यांची मागणी होती. मला असं वाटलं की त्यांची मागणी ही योग्य आहे, वाजवी आहे आणि म्हणून मी मुख्य सचिवांशी स्वतः बोललो आहे. पण या सगळ्यामध्ये विविध विभाग येतात, शालेय शिक्षण, उच्च शिक्षण, उच्च तंत्रज्ञान, मेडिकल एज्युकेशन, कौशल्य विकास, या सगळ्या सचिवांशी आणि मंत्र्यांशी सुद्धा हा खरं त्याच्या विभागाच्या अंतर्गत येणारा विषय आहे. त्यामुळे मी मुख्य सचिवांना सांगितलंय की आपण संबंधित सर्व विभागांशी चर्चा करून यावर मार्ग काढा, विद्यार्थ्यांना त्यामधली सुविधा द्या.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.